नमस्कार. इयत्ता दहावी ऑनलाईन गणित वर्गामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. इयत्ता दहावी गणित भाग एक, प्रकरण दुसरे वर्ग समीकरणे, यामध्ये वर्ग समीकरणाचे उपयोजन आपल्याला पाहायचे आहे. तर या ठिकाणी दैनंदिन जीवन जीवनातील अनेक बाबींची उकल काढण्यासाठी वर्ग समीकरणे उपयोगी पडतात. काही उदाहरण आपल्याला ते समजेल. पहिलं उदाहरण आहे, तिवसा येथील श्री रत्नाकरराव यांच्या शेतातील काटकोन चौकोनाकृती कांदा चाळीच्या तळाची लांबी ही रुंदीपेक्षा सात मीटरने जास्त आहे आणि कर्ण हा लांबीपेक्षा एक मीटरने जास्त आहे. तर त्या कांदा चाळीच्या तळाची लांबी आणि रुंदी काढायची आहे. तर या ठिकाणी काटकोन चौकोनाकृती कांद्याची ही चाळ आहे, तळाची रुंदी या ठिकाणी एक्स मीटर मानूया आपण आणि लांबी जी आहे ती या ठिकाणी एक्स अधिक सात मीटर, लांबी रुंदीपेक्षा सात मीटर जास्त आहे आणि कर्ण हा एक मीटरने जास्त आहे लांबीपेक्षा, त्यामुळे एक्स अधिक सात अधिक एक बरोबर एक्स अधिक आठ मीटर. तर या ठिकाणी पायथागोरसच्या प्रमेयाचं उपयोजन करूया. एक्स वर्ग अधिक एक्स अधिक सातचा वर्ग बरोबर एक्स अधिक आठचा वर्ग. एक्स वर्ग एक्स अधिक सात म्हणजे द्विपदीचा वर्ग विस्तार, पहिल्याचा वर्ग अधिक दोन्हीच्या गुणाकाराची दुप्पट, सात एक्सची दुप्पट चौदा एक्स अधिक सातचा वर्ग एकोणपन्नास बरोबर एक्स वर्ग अधिक आठ एक्स ची दुप्पट सोळा एक्स अधिक आठचा वर्ग चौसष्ट. तर या ठिकाणी हे एक्स वर्ग आणि एक्स वर्ग दोन एक्स वर्ग होणार आहे. इकडचे एक्स वर्ग इकडे घेतल्यानंतर वजा होणार आहे, त्यामुळे एक एक्स वर्ग राहणार आहे अधिक चौदा एक्स, हे सोळा एक्स वजा झाले इकडे पक्षांतर झाल्यानंतर अधिक एकोणपन्नास, चौसष्ट सुद्धा पक्षांतर झाल्यानंतर वजा होणार आहेत, वजा चौसष्ट बरोबर शून्य. त्यामुळं एक्स वर्ग वजा सोळा एक्स मधून अधिक चौदा गेले वजा दोन एक्स, वजा चौसष्ट मधून एकोणपन्नास गेले वजा पंधरा बरोबर शून्य. आता या पंधराचे अवयव पाडायचे आहेत, त्या अवयवांची बेरीज वजा दोन आले पाहिजे. तर पाच त्रिक पंधरा, वजा पाच आणि अधिक तीन यांचा गुणाकार वजा पंधरा आणि यांची बेरीज केल्यानंतर वजा पाच म्हणून तीन केल्यावर वजा दोन होतात. म्हणून एक्स वर्ग वजा पाच एक्स अधिक तीन एक्स वजा पंधरा बरोबर शून्य. पहिल्या दोन पदामधून एक्स सामायिक बाहेर येतं, कंसात एक्स वजा पाच, दुसऱ्यामधून तीन बाहेर येतं, कंसात एक्स वजा पाच बरोबर शून्य. एक्स वजा पाच हा कंस दोन्हीकडे आले दोन्ही पदामध्ये, तो सामायिक बाहेर घेतलेला आहे आणि दुसऱ्या कंसात एक्स अधिक तीन, दोन कंसांचा गुणाकार या ठिकाणी शून्य आलेला आहे, त्यामुळे हा कंस शून्य असेल किंवा हा शून्य असेल. तर एक्स वजा पाच बरोबर शून्य किंवा एक्स अधिक तीन बरोबर शून्य, म्हणून एक्स बरोबर अधिक पाच किंवा एक्स बरोबर वजा तीन, परंतु रुंदी कधी ऋण नसते, त्यामुळे एक्स बरोबर पाच याचं उत्तर असणार आहे. म्हणून या ठिकाणी रुंदी पाच मीटर असणार आहे आणि लांबी एक्स अधिक सात बरोबर पाच अधिक सात बरोबर बारा मीटर असणार आहे. म्हणून कांदा चाळीच्या तळाची लांबी बारा मीटर आणि रुंदी पाच मीटर आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे, एक आगगाडी एक समान वेगाने किंवा चालीने तीनशे साठ किलोमीटर अंतर जाते.
परंतु तिचा वेग ताशी पाच किलोमीटरनं वाढवल्यास तिला तेवढीच अंतर जाण्यासाठी अठ्ठेचाळीस मिनिटं कमी लागतात. तर त्या आगगाडीचा सुरुवातीचा वेग काढायचा आहे. तर सुरुवातीचा वेग आपण आगगाडीचा ताशी एक्स किलोमीटर आहे असं मानू. वेग वाढवल्यानंतर गाडीचा ताशी वेग एक्स अधिक पाच किलोमीटर होणार आहे. तीनशे साठ किलोमीटर अंतर कापण्यासाठी लागणारा वेळ बरोबर अंतर भागिले वेग, अंतर तीनशे साठ आणि वेग सुरुवातीचा एक्स आहे म्हणजे तीनशे साठ छेद एक्स तास लागणार आहे. वेग वाढवल्यानंतर अंतर तेवढेच अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ बरोबर अंतर तेवढेच आहे तीनशे साठ आणि वेग वाढवलेला तो एक्स अधिक पाच झालेला आहे. तर दिलेल्या अटीनुसार तीनशे साठ छेद एक्स अधिक पाच बरोबर तीनशे साठ छेद एक्स, पहिला वेळ आहे, पहिली जी वेळ आहे त्यातून अठ्ठेचाळीस मिनिटं या ठिकाणी वजा होणार आहेत, म्हणून अठ्ठेचाळीस मिनिटाचं रूपांतर तासात केलेलं आहे. अठ्ठेचाळीस छेद साठ तास तर ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. यानंतर पक्षांतर करूया आपण. अठ्ठेचाळीस छेद साठ जे आहेत ते या ठिकाणी तीनशे साठ छेद एक्स हे वजा तीनशे साठ छेद एक्स अधिक पाच आणि अठ्ठेचाळीस छेद साठ आहे ते इकडे जाणार आहेत. मग ते आदला बदल बाजूंचे केल्यानंतर तीनशे साठ छेद एक्स बरोबर तीनशे साठ छेद एक्स वजा तीनशे साठ छेद एक्स अधिक पाच बरोबर अठ्ठेचाळीस छेद साठ असं राहणार आहे. यानंतर तीनशे साठ ना आपण भागूया दोन्ही बाजूंना. भागल्यानंतर एक छेद एक्स वजा एक छेद एक्स अधिक पाच बरोबर अठ्ठेचाळीस छेद साठ गुणिले तीनशे साठ. या ठिकाणी अठ्ठेचाळीस ला आणि साठ ला बारा न भागला जातोय, बारांचे वाटायचे बारा पंचे साठ आणि छेदात तीनशे साठ राहणार आहेत. आणि या ठिकाणी इथं तिरकस गुणाकार होतो, एक गुणिले एक्स अधिक पाच वजा एक गुणिले एक्स आणि छेदात एक्स एक्स अधिक पाच. अधिक एक्स आणि वजा एक्स निघून जातील, पाच राहणार आहेत आणि या ठिकाणी गुणाकार होईल एक्स वर्ग अधिक पाच एक्स बरोबर एक छेद पाच गुणिले हे चार न भाग झालेला आहे इथं तीनशे साठला, चार एके चार, चार नवे छत्तीस आणि चार शून्य शून्य. पुन्हा नव्वद आणि पाच यांचा गुणाकार चारशे पन्नास. त्यानंतर एक तिरकस गुणाकार करूया, एक्स वर्ग अधिक पाच एक्स गुणिले एक म्हणजे एक्स वर्ग अधिक पाच एक्स बरोबर पाच गुणिले चारशे पन्नास, यांचा गुणाकार बावीसशे पन्नास आहे. इकडे पक्षांतर घेतल्यानंतर वजा बावीसशे पन्नास बरोबर शून्य. तर या ठिकाणी वजा बावीसशे छेद पन्नासचे अवयव पाडायचे आहेत, त्यांची बेरीज अधिक पाच आली पाहिजे, पन्नास गुणिले वजा पंचेचाळीस, म्हणून या ठिकाणी एक्स वर्ग अधिक पन्नास एक्स वजा पंचेचाळीस वजा बावीसशे पन्नास बरोबर शून्य. पहिल्या दोन्ही पदातून एक सामायिक कंसात एक्स अधिक पन्नास वजा दुसऱ्या दोन्ही पदातून पंचेचाळीस सामायिक कंसात एक्स अधिक पन्नास बरोबर शून्य. एक्स अधिक पन्नास दोन्हीकडे कंस सारखा आहे, एकदा लिहिला, दुसऱ्या कंसात एक्स वजा पंचेचाळीस बरोबर शून्य. या दोन्ही कंसांचा गुणाकार शून्य आहे म्हणजे हा कंस शून्य किंवा हा कंस शून्य असणार आहे, म्हणून एक्स बरोबर वजा पन्नास किंवा एक्स बरोबर पंचेचाळीस. वेग कधी ऋण नसणार नसतो, त्यामुळे एक्स बरोबर पंचेचाळीस हा वेग बरोबर आहे, म्हणून सुरुवातीचा वेग आगगाडीचा जो आहे तो पंचेचाळीस किलोमीटर पर तास आहे.
यानंतर तुम्ही ही उदाहरणं लिहून सराव संच सोडवायचा आहे. धन्यवाद.